Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या साखर कारखान्याच्या एका विभागाला भीषण आग. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथील लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्यातील एका विभागाला रात्री भीषण आग लागली होती. जवळपास 2.5 ते 3 तास आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग विझवण्यासाठी मरळी सहकारी साखर कारखाना, कृष्ण हॉस्पिटल, जयवंत शुगर आणि कराड नगरपालिकेच्या अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र कारखाना स्थापनेवेळी उभारलेल्या शेती ऑफिसला आग लागल्याची माहिती मिळते, ज्यात या आगीत सर्व जुने कागदपत्र जळून खाक झाले. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.